लाडकी बहीण योजनेसाठी अर्जंट तातडीची सूचना. डिसेंबरचा हप्ता या महिलांना मिळणार नाही. या महिलांना डिसेंबरचा हप्ता जानेवारी फेब्रुवारीमध्ये मिळू शकतो. काही महिलांना आता हप्ता यायला उशीर होणार आहे. खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. 99% महिलांचा हा प्रॉब्लेम असणार आहे. लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी तुम्ही असाल, पूर्वी काही तुम्हाला हप्ते आले असतील, काही राहिले असतील किंवा एकही रुपया आला नसेल, पण तरी देखील हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कारण की येणाऱ्या 4 ते 5 दिवसात डिसेंबरचा हप्ता जो काहींना 2100 आहे, तर काही महिलांना 3000, तर काही महिलांना डायरेक्ट 15,000 मिळणार आहे. पण काही महिला अशा आहेत की ज्यांना तो मिळणारच नाही. काही महिलांना फार उशिरा मिळणार आहे, कारण की ही जी अट आहे तर ती अट तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. ही अट जर तुम्ही लक्षात घेतली तर तुम्हाला लवकरात लवकर पैसे येतील, नाही तर तुम्हाला वाट पाहावी लागेल. कारण की आपण पूर्वी बघितलं की फॉर्म जुलैला भरला, काहींनी ऑगस्टमध्ये भरला, वेळीच या 2-3 अटी ज्या होत्या त्या पूर्तता केल्या नाही, त्यामुळे काहींना ऑगस्टमध्ये पैसे आले, काहींना सप्टेंबरमध्ये आले, काहींना ऑक्टोबरमध्ये आले, काहींना आलेच नाही, काहींना कमी आले. कारण त्यामागे हेच होतं. आणि अजून देखील 99% महिलांचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळेच आता जर 6वा हप्त्याची प्रतीक्षा तुम्ही करत असाल, जी प्रतीक्षा आता संपलेली आहे, ज्यामध्ये आता तुम्हाला 2100 मिळतील की 3000 मिळतील की 15,000 मिळतील, हे देखील तुम्हाला या अटीवरनं समजून जाईल. आणि काय करावं लागणार आहे तुम्हाला, जे की मोबाईलद्वारे तुम्हाला करायचं आहे, अर्जंटमध्ये तुम्ही ते करून घ्या, जेणेकरून तुमचा हप्ता येण्यामध्ये कोणती अडचण येणार नाही. नाहीतर काय होईल, आता तुम्हाला आधीचे हप्ते आले असतील, पुढचे येणार नाही. नाहीतर बऱ्याचशा महिला आहेत की ज्यांना एकही रुपया मिळाला नाही, तर शिंदे साहेब म्हणाले आहे की मागचेही पैसे आणि पुढचेही पैसे आम्ही देणार आहोत, तर त्यांना पुढचेही पैसे येण्यामध्ये अडचण येऊ शकते, कारण की 99% महिलांचा हा प्रॉब्लेम आहे. महिलांना ही शंका आहे, ही अटीविषयी डाऊट आहे. तर कोणती ती अट आहे, काय काम तुम्हाला करणं आहे गरजेचं आहे, समजून घ्यावे लागेल. आपण जो अर्ज आहे तो पाहणार आहोत, जे हमीपत्र तुम्ही दिलं होतं ते पाहणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची जी अपडेट त्या ठिकाणी आलेली आहे की आता काही महिलांना पैसेच मिळणार नाही, तर काही महिलांना 2100, तर काहींना 3000, तर काहींना 15,000. तर काय आहे नवा नियम, काय अटी आहेत, कोणत्या महिलांना पैसे मिळणार नाही, कोणत्या महिलांना पैसे मिळायला उशीर होईल, याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घ्या. त्यामुळे चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा. या महिलांना 6वा हप्ता मिळणार नाही, तर काही महिलांना 2100, काही महिलांना 3000, तर काही महिलांना 15,000 अधिक आरोग्य विम्याचं संरक्षण देखील मिळणार. तर या महिलांना हप्ते यायला फार उशीर होणार, कदाचित डिसेंबरचा हप्ता जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये मिळू शकतो. कारण आहेत एक नाही तर 3 कारण आहेत. केंद्र सरकारने तुम्हाला तिसऱ्यांदा संधी दिलेली आहे. वेळोवेळी केंद्र सरकारकडून ज्या सूचना आहेत त्या जारी करण्यात येतात, पण महिला त्याकडे दुर्लक्ष करत आहात आणि केंद्र सरकार देखील पुढे पुढे डेट वाढवत आहे तुमच्या सोयीसाठी. पण आता काय झालंय, तिसऱ्यांदा शेवटची संधी दिलेली आहे. जर तुम्ही हे काम केलं नाही तर तुम्हाला राज्य शासनाच्या किंवा केंद्र शासनाच्या, जसं लाडकी बहीण योजना आहे, अन्नपूर्णा योजना आहे, अशा कोणत्याच योजनेचा लाभ घेता येणार नाही.
भलेही तुम्ही आधी लाभ घेतला असेल पण तुमचं नाव कट होईल आणि मग कदाचित जर त्यांनी तारीख वाढवली नाही तर ती तारीखही मी सांगतो आणि काय करायचंय तुम्हाला अर्जंटमध्ये तेही सांगतो. कारण की तीन गोष्टी तुम्हाला तातडीने करायच्या आहे की जेणेकरून तुम्हाला 2100 मिळू शकतात, 3000 किंवा 15,000 रुपये. आता कोणाला मिळतील आणि कोणाला उशीर होणार आहे हे मी पुढे सांगतो. पण केंद्र सरकार वेळोवेळी आता एक काम तुम्हाला अर्जंट प्रत्येक घरातल्या प्रत्येक व्यक्तीला करायला लावलं होतं, ज्यामुळे सर्व योजना बंद होऊ शकतात. ज्यासाठी डेडलाईन त्यांनी लास्ट डेट ठेवली होती 31 ऑगस्ट, नंतर ती 31 सप्टेंबर करण्यात आली, ऑक्टोबरही करण्यात आली. आता ऑक्टोबरमध्ये त्यानंतर ती त्या ठिकाणी परत वाढवण्यात आली, पण ही शेवटची संधी दिली आहे आणि त्यात सांगितलेलं आहे त्यांनी की तिसऱ्यांदा संधी दिली, जर हे जर काम केलं नाही तर लाडक्या बहिणीतून तुमचं नाव तर कट होईलच, पण सरकारच्या इतरही योजनांचा जर तुम्ही लाभ घेत असाल, संजय गांधी निराधार असेल किंवा घरकुल किंवा कुठल्याही इतर योजनेचा लाभ तुम्ही घेत असाल, नमो शेतकरीचा हप्ता असेल किंवा कुठलाही, तर तुमच्या सगळ्या योजना यामध्ये बंद होऊ शकतात. तुमच्या रेशनच्या योजना असतील, सर्व गोष्टी बंद होऊ शकतात जर हे काम तुम्ही केलं नाही तर. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कोणतं काम करायचं आहे तर तीन गोष्टी तुम्हाला पहिल्या प्रथम चेक करायच्या आहेत. पण त्याआधी एक प्रश्न निर्माण होतोय की आता आम्हाला 1500 रुपये मिळणार की 2100 रुपये मिळणार का 3000 मिळणार का 15,000 मिळणार का फक्त का कोणाला म्हणजे कोणाला किती पैसे मिळणार हा प्रश्न आम्हाला नेहमी उपस्थित होतोय. तर ते एकदा क्लिअर करतो. आणि कोणत्या महिलांची योजना बंद होणार आहे, कोणत्या महिलांना पैसे लेट येणार आहेत, कोणत्या महिलांना पैसे येणारच नाहीयेत आणि काय तुम्हाला करावं लागेल पैसे येण्यासाठी, ही माहिती आता घेऊयात. आता काय आहे, 2100 रुपये जे आहेत, 2100 रुपये हे जे आपलं महायुती सरकार आहे, आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची जी महायुती आहे, म्हणजे भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, त्याचबरोबर आपले शिंदे साहेबांची शिवसेना, या तिघांचं मिळून जे सरकार आहे, हे सरकार महायुतीमध्ये ज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत, तर या पक्षाने यांनी केले आहे घोषणा आम्ही 2100 रुपये देऊ. आणि त्याचबरोबर जी महाविकास आघाडी आहे, विरोधी पक्ष, ज्याच्यामध्ये काँग्रेस, त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्ष जो आहे शरद पवार साहेबांचा, त्याचबरोबर तिसरा पक्ष आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, या तिघांचं मिळून जे सरकार, जे महाविकास आघाडी आहे त्यांनी केले 3000 रुपये आम्ही महालक्ष्मी योजना करून देऊ. आता 2100 कोणाला आणि 3000 कोणाला, सरळ सरळ प्रश्न आहे की जर महायुतीचं सरकार आलं तर 2100 रुपये प्रति महिना आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं तर 3000 रुपये प्रति महिना. पण आता जी आपली महायुती सरकार आहे त्यांनी तब्बल 7,500 अधिक अन्नपूर्णा योजनेचे बरेचसे पैसे त्या ठिकाणी महिलांना दिलेले आहे. महिलांमध्ये प्रचंड लोकप्रियता त्यामुळे वाढलेली आहे आणि महिला आता महिलांच्या हातात आहे. पण कोणतंही सरकार आलं तर महिलांचाच फायदा होणार आहे. आता राहिला प्रश्न 15,000 रुपये कोणाला मिळतील. आता हे तर मी सांगतो 15,000 कोणाला, पण नंतरची जी गोष्ट आहे ती फार महत्त्वाची, कारण की हे जर काम केलं नाही तर 2100 सोळा, 1500 सोळा, 1 रुपया देखील तुम्हाला मिळणार नाही. आता काय आहे, 15,000 कोणाला मिळतील तर ज्या अंगणवाडी सेविका आहेत, आशा सेविका आहेत, तर त्यांना 15,000 रुपयाचं जे मानधन आहे ते सरकारने केलेलं आहे, प्लस त्यांना आरोग्य विमा देखील मिळणार आहे. आता कोणत्या महिलांना अडचण येईल, तर अशा महिलांना अडचण येईल की ज्यांनी रेशन कार्डची KYC केलेली नाही. आता तुम्हाला रेशन कार्डचा आणि याचा काय संबंध आहे, तर तुम्हाला जसं माहीत आहे की या योजनेसाठी रेशन कार्ड हे प्रमुख कागदपत्र ठरवण्यात आलं होतं. रेशन कार्डच्या नुसारच एक कुटुंब जे आहे, जे एका रेशन कार्डवर जेवढी नावे त्याला धरलं होतं एक कुटुंब, ते एका कुटुंबात दोन विवाहित आणि एक अविवाहित अशा महिलांना तो लाभ देण्यात येणार होता. म्हणजे रेशन कार्ड फार महत्त्वाचा पुरावा यामध्ये होता. पण रेशन कार्डची KYC, KYC म्हणजे काय, कसे करायचं, ते रेशन कार्ड घेऊन जा, तुमच्या घरातले सगळे सदस्य ज्यांची ज्यांची नावं आहेत त्यांना घेऊन जा, तिथे EPOS machine आहे, तिथे अंगठा ठेवून तुमचं त्या ठिकाणी KYC करून घ्या. आता हे जर केलं नाही तर कदाचित तुमचं लाडकी बहीण, अन्नपूर्णा योजना किंवा पुढे येणारी महालक्ष्मी योजना ती देखील कदाचित बंद होऊ शकते. राहिला प्रश्न दुसरा जो आहे आधार लिंकिंगचा, DBTचा, तर बँक खात्याला तुमचं आधार लिंकिंग आहे का? जर आत्तापर्यंत तुमचे सगळे पैसे आले असतील तर बिलकुल काळजी करू नका, तुमचं आधार लिंकिंग आहे. पण तुमचं आत्तापर्यंत एकही रुपया आलेला नाही किंवा कमी अधिक पैसे आलेले आहे तर तुम्ही तातडीनं चेक करा. ते कसं चेक करायचं तो व्हिडिओ जो आहे तो लास्टला त्या ठिकाणी दिसेल. तुम्ही उजव्या हाताला एक चित्र निर्माण होईल लास्टला व्हिडिओला, तिथे क्लिक करा उजव्या साईडला, तुम्हाला आधार लिंकिंग कसं करायचं ते समजून जाईल बँक खात्याच्या विषयी. आणि तिसरी गोष्ट, जे हमीपत्रामध्ये तुम्ही दिले की उत्पन्नाची अट आहे 2.5 लाखाच्या आत उत्पन्न पाहिजे, घरामध्ये चारचाकी गाडी नसावी, कुणी सरकारी कर्मचारी नसावं, आयकरदाता नसावं, तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या हमीपत्रानुसार तुम्ही बरोबर आहात का? तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ घेत तर नाहीत ना? तर याही गोष्टी चेक करून घ्या. कदाचित निवडणूक झाल्यानंतर हप्ता तातडीने वाटप सुरू होणार आहे. महिलांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. जर तातडीनं पैसे त्या ठिकाणी येणार आहे, पण त्याआधी तुम्ही या गोष्टी क्लिअर करून घ्या, अन्यथा तुमचा जो हप्ता आहे तो फार उशीर होईल, हप्ता फार लेट होईल, कदाचित हप्ताही मिळण्याची शक्यता नष्ट होऊ शकते आणि मग प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे या गोष्टी तातडीनं आजच्या आज करून घ्या. 2-3 दिवसामध्ये, 4 दिवसामध्ये, 20 तारखेपर्यंतच या गोष्टी करून घ्या. निवडणुकीला म्हणजे मतदान करण्याच्या आधीच तुम्ही हे गोष्टी क्लिअर करून घ्या, जेणेकरून तुमचा फायदा त्यामध्ये येणार आहे, होणार आहे. ह्या गोष्टी करून घ्या, कारण की केंद्र सरकारकडून ही सूचना आलेली होती. तर ही होती माहिती. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.